नमस्कार मंडळी, Nancy's world या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. चला तर मग आपण वटपौर्णिमा स्पेशल आजचा हा व्हिडिओ बघणार आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. इथं मी माझे मी आणि माझी फ्रेंड्स इथं वडाची पूजा करून घेतली आणि त्यानंतर वडाची पूजा झाल्यानंतर आम्ही थोडंसं बसलो, कारण इकडं हैदराबादमध्ये सेलिब्रेशन करत नाहीत वटपौर्णिमा. आम्ही दोघीच गेलो होतो. आता दोघींनीच एकमेकीची ओटी भरून हळदी कुंकू लावून वडपूजा करून घेतली. तोपर्यंत इकडं नॅन्सीची नाटकं चालू होती. नॅन्सी रील्स बनव म्हण म्हणत होती. मम्माने एवढा मेकअप केला म्हणून नॅन्सीसुद्धा चांगली न नटून थटून आली होती. आणि नॅन्सीचा रील्स बनवून झाला, व्हिडिओ काढून झाला की मग आमचा हळदी कुंकाचा कार्यक्रम चालू झाला. हैदराबादमध्ये जास्त बा मराठी बायका नसल्यामुळे वटपूजा करत नाही आणि मग आम्ही दोघीच एकमेकींचं करत होतो. तेवढ्यात आला दोघी तिघीजण बायका आणि त्या पण आमच्या मैत्रिणी झाल्या आणि आम्ही पण त्यांच्या चांगल्या मैत्रिणी झाल्या. पाच सुवासिनी भेटल्या हळदी कुंकू लावण्यासाठी, ओटी भरण्यासाठी. यातच आम्ही खुश होतो. आणि आमचं सगळ्यांचं झाल्यानंतर त्या अशा भेटल्या की त्या पण फ्री होत्या आणि आम्ही पण. आणि आम्ही कधी फ्रेंड झालो हे समजलंच नाही. मग एकमेकांनी सगळ्यांनी आम्ही एवढं एन्जॉय केला आणि उखाणा घेतला. आता उखाणा ऐकूया सगळ्यांचं. चला, तुम्हाला आवडलं तर उखाणा लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग उखाण्याला सुरुवात करूया आपण.
सांगायचं म्हणते का?
हा, सांगा तुम्हीच.
कॉच में कॉपी, अत्तर में दवा, सचिन मेरे प्रेम की हवा.
घ्यायचं का?
हा, घ्या की.
श्रीकृष्णाने लिहिली भागवत गीता, रवी माझे राम, मी त्यांची सीता.
वा.
नाही, ये दोघे
देव महादेव, त्याची संगती पार्वती, मी पवनजीचे नाव घेते, मी त्याची अर्धांगिनी. झाला त्याच्या झाडाला आंब्याचा झाला, पवनजी माझे क्रश, मी त्याची राधा.
सांगत होती.
डब्बे में केक, पवन जी लाखों में एक.
बरंच येतात ना.
इसको वो कहते हैं इंग्लिश में, नहीं, चावल को तांदळाला इंग्लिश में बोलते हैं राइस. पवन जी मेरी फर्स्ट चॉईस.
लय नाव पाठ करून.
हिने बोले.
हा,
सांगा सांगा.
शंकरजीच्या पिंडीवर हात चढवते वाकून, सुभाषरावाचं नाव घेते, तुम्ही समधींचा मान राखून.
नाव घ्या ह्या काय कायदा, सुभाषरावांचं नाव घेते तर तुमचा काय फायदा?
हा. मेरा मत निकाल.
राधेला म्हणतो हास आणि सचिनचं नाव घेते तुमच्यासाठी खास.
हो. ये सायकल उड़ती है इधर, पवन जी की शर्ट पे गुलाब का फूल.
और
छान.
लागते असं बोला.
हा, घ्या घ्या.
गावासाठी मी दीर्घ आयुष्य मागते. अजून एक घ्या.
दिवस माझ्या लग्नाच्या दिवशी आला और मैं झुकेगा नहीं साला.
समझ नहीं.
कृष्णाने लिहिली भागवत गीता, रवी माझे राम, मी त्यांची सीता.
ओके. नाही नाही, तर सर्वांनी सांगितलं, मला थोडी सांगितलं.
तुम्ही सांगा तुमचा नंबर.
चल सांग.
नाही नाही.
हा.
बगीचे में बगीचे बगीचे में बांदर खंडेराव माया
वाव, अच्छा है.
एक मिनिट, दोघांनी सर्च करू.
चालूच है की जब से चालूच है.
नव्हती खूप काही, पेनात नव्हती शाई, सचिनचं नाव घेती नॅन्सीची आई.
हा, अजून एक. वट पौर्णिमेचे व्रत करते निष्ठेने. काय?
पाऊ पाऊ बोलत आहे.
वट पौर्णिमेचे व्रत निष्ठेने करते रा नाव घ्या, नाव घ्या, नाव काय घ्यायचं?
मोबाईलवर हा.
रविरावांना शेवटी आहोच म्हणायचं.
हा. अच्छा, विठ्ठल रुक्मिणीच्या मंदिराला सोन्याचा कळस, सचिनचं नाव घ्यायला मला नाही आळस.
छान.
अशा प्रकारे आमचं सगळ्यांचं उखाणा घेऊन झालं आणि ती म्हटली की चला थोडंसं एन्जॉय करूया. आणि हे असं फ्रेंडचं काय व्हिडिओ बनवायचं चालू होतं रील्स बघून, असं थोडंफार मस्ती एन्जॉय केलं. आणि मग अशा तऱ्हेनं आमचा वटपौर्णिमेचा सण सेलिब्रेशन झाला आणि खूप छान वाटलं. खूप दिवसांनी असं एन्जॉय करायला भेटलं, नाही तर प्रत्येक वर्षी एक किंवा दोनच बायका भेटतात. आणि इथं ट्रेंडिंग सॉन्ग खंडेरायाच्या लग्नाला बानू नवरी नटली, ते पण आम्ही केलं. आणि आता गाणं लावलं असतं पण ते कॉपीराईट येणार म्हणून गाणं रिमूव्ह केलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि ह्या आमच्या दोघींची फ्रेंडशिप आहे बघा. खूप थोड्या दिवसात आम्ही खूप चांगले आणि बेस्ट फ्रेंड झालो.
म्हणजे तो असं खूप पाठ केल्यागत नाही केला, आता हा बरोबर आला I think.
आणि
वडाला बांधते सुताचा धागा, सात जन्मी तूच राहशील मनात माझ्या.
आज पौर्णिमा सुवासिनींची, चला सयानो चला. आज पौर्णिमा सुवासिनींची, चला सयानो चला. वट सावित्री.
तुम्हाला हे आमचा वटपौर्णिमेचा सण आणि वटपौर्णिमा स्पेशल उखाणे थोडा आम्ही एन्जॉय केलेला ब्लॉग कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. आणि लाईक आणि लाईक शेअर सबस्क्राईब करा, म्हणजे मला खूप छान वाटतं. एखादी जरी कमेंट आली तर खूप भारी वाटतं आणि अजून व्हिडिओ बन.